नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट खमंग असं फोडणीचं वरण बनवणार आहोत. हे एक फोडणीचं वरण बनवलं तर तुम्ही दुसरं काही नाही बनवलं तरी नक्कीच दोन घास जास्त जेवाल असं हे फोडणीचं वरण तयार होतं. बनवायला सोपं आणि खायला तर अतिशय चविष्ट असं हे वरण तयार होतं. तर आज आपण इथे फोडणीचं वरण बनवणार आहोत. खलबत्त्यामध्ये आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. ओलं खोबरं, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, कमी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. दोन ते तीन लसूण पाकळ्या, खोबरं, लसूण आणि हिरवी मिरची आपण कुटून घेणार आहोत. खलबत्ता नसेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही मिक्सर चालू बंद करून अशा पद्धतीने जाडसर असं वाटण तयार करून घेऊ शकता. तर इथे आता ओलं खोबरं, मिरची आणि लसूण छान कुटून झालेलं आहे. एकदा अशा पद्धतीने हे वाटण तयार करून वरण बनवून बघा, मस्त चविष्ट असं हे वरण तयार होतं. कुकरच्या डब्यामध्ये आपण डाळ शिजवून घेतलेली आहे. इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे. दोन ते तीन पाण्याने धुवून झाल्यानंतर पंधरा ते वीस मिनटं आपण डाळ भिजवून घेतलेली आहे आणि त्यानंतर डाळ शिजवताना आपण फक्त जिऱ्याचा वापर केलेला आहे. डाळ गरम असतानाच आता घाटून घ्यायची आहे. तर इथे आता तुरीची डाळ आपण घाटून झालेली आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यामुळे वरणाला छान असा खमंगपणा येतो. तर इथे आता मोहरी छान तडतडलेली आहे. पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर आपण इथे कमी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आपण उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला आवडत असल्यास वापरा, नाही वापरल्या तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण कमी तिखटवाल्या मिरच्या वापरलेल्या आहेत. एक बारीक चिरलेला टोमॅटो. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण फोडणी करून घेणार आहोत. तर इथे मी काश्मीरी मिरचीचे दोन तुकड्याचा वापर केलेला आहे आणि चार ते पाच कढीपत्त्याची पानं. फोडणी छान आपण आता परतवून घेणार आहोत. एखाद मिनिटभर आपण टोमॅटो छान परतवून घेणार आहोत. तर इथे साधारण एक मिनिट झालेला आहे. टोमॅटो छान आपण फोडणीमध्ये परतवून झालेला आहे. खलबत्त्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. मस्त फोडणीचा असा खमंग दरवळत आहे. एकदा अशा पद्धतीने हे वरण बनवून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व आवडीने खातील असं हे वरण तयार होतं. तर इथे आता फोडणी छान परतवून झालेली आहे. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. हळद आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता हळद फोडणीमध्ये परतवून झालेली आहे. दोन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. दोन चिमूटभर हिंग, बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीर आणि हिंग आता फोडणीमध्ये आपण परतवून घेणार आहोत. हिंग आणि कोथिंबीर परतवून झालेली आहे आणि आता आपण डाळ फोडणीला देणार आहोत. फोडणीमध्ये डाळ आपण व्यवस्थित अशी परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर इथे आता डाळ आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला जर अगदीच भाजीचा किंवा डाळीचा आमटीचा कंटाळा आला, अशा पद्धतीने तुम्ही ही घट्ट डाळसुद्धा चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर इथे आता आपण डाळ व्यवस्थित अशी परतवून झालेली आहे. ज्या भांड्यामध्ये आपण डाळ शिजवून घेतली त्या भांड्यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर करून भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला फोडणीचं वरण कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता वरण आपण एकदा ढवळून घेणार आहोत. मस्त खमंग अतिशय चविष्ट असं हे वरण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे वरण बनवून बघा. तर इथे आता वरण आपण एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे आता वरण ढवळून झालेलं आहे आणि आता आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर वरण आपण एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे आता वरण ढवळून झालेलं आहे आणि पाच मिनिटासाठी आता वरण आपण उकळून घेणार आहोत. म्हणजे सर्व मसाल्यांचा आणि फोडणीचा छान असा स्वाद येतो. तर इथे आता वरण छान आपलं आपण पाच मिनटं उकळून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. इथे आवडत असल्यास तुम्ही वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. मस्त खमंग असं फोडणीचं वरण तयार करून झालेलं आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने ही रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.